जनहिताय फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त नगरपरिषद शाळा क्रमांक नऊ मधील विद्यार्थ्यांना वही व पेन याचे वाटप करण्यात आले. जनहिताय फाउंडेशन सामाजिक कार्याबरोबरच शैक्षणिक क्षेत्रातही विशेष कार्यक्रम राबवित असतात. त्याचप्रमाणे यावर्षीही जनहिताय फाउंडेशनने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त कराड शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय राजू ताशीलदार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना वही व पेन यांचे वाटप करण्यात आले. यावेळी जनहिताय फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब लांडगे, राजेंद्र ताटे, निवास माने, दाजी विरकर, अशोक पवार, शांताराम थोरोडे, श्रीयुत गवळी, सलीम शेख, चंद्रकांत पवार, जुबेदा मुजावर, दीपाली सावंत, विशाल लांडगे तसेच पत्रकार अमोल टकले, शरीफ तांबोळी, त्याचबरोबर नगरपरिषद शाळा क्रमांक नऊचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
माझ्या मोबदल्यातील काही रक्कम घेऊन ती प्रत्येक वर्षी जे विद्यार्थी विद्यार्थ्यांना शैक्षणिक शैक्षणिक साहित्य देण्याचा उपक्रम बापूंनी चालवलेला आहे, ह्याच्याबद्दल बापूंचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमाला माझ्यासारख्या पोलीस अधिकाऱ्याला बोलवलं याचे पण मी आभार मानतो, कारण की सगळे लहान मुलं आहेत आणि पोराने अभ्यास केला नाही, पोराने दंगा केला की प्रत्येक पालक म्हणत असतो मी तुला पोलिसात देईन. तसंच बापूंनी पण आज वया वया पुस्तकं पेन देत असताना मुलांना सांगण्याचा एक घाट घातला असेल की मुलांना.
संस्थापक अध्यक्ष या शाळेत शिकलेलो आहे. या शाळेने मला मला लिहायला पेन नव्हता, वही भेटत नव्हते, अंगात घालायला कपडे भेटत नव्हते आणि या शाळेत मी शिकलेलो आहे. तर या शाळेने मला वही, पेन, कपडे पुरवलेले आहेत. मी त्या टायमाला झोपडपट्टीमध्ये राहत होतो आणि आता माझी लय नाही पण थोडी प्रगती झालेली आहे. मी लोकपती नाही, पुढारी नाही, मंत्री नाही, खासदार नाही, आमदार नाही, एक साधारण झोपडपट्टीतलाच अजून माणूस आहे. पण मला त्या सर्वांना भेटून की जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना फुल नाही आपलं फुलाची पाकळी, पेन आणि वही भेटलं की आपल्याला लिहायला भेटतं, लहान मुलांना पण बरं वाटतं. काय काय विद्यार्थ्यांना वही आणि पेन देखील भेटत नाही, अशा बऱ्याच ठिकाणी मी घटना बघितलेल्या आहेत. म्हणून माझ्या एक कळकळीची विनंती आहे तुम्हाला की मी आम्ही जी देतोय संस्थेच्या वतीने, आमचे सर्व पदाधिकारी आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, मला सुद्धा अशा बऱ्याच व्यक्ती आहेत ज्या की देतात, बाबा तुम्ही चांगलं कार्य करता म्हणून तुम्हाला आपलं फुल नाही फुलाची पाकळी देणगी स्वरूपात आपली रक्कम देतात. याच पद्धतीनं त्यांच्याकडून मला मिळतं आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो. मी फक्त एक मधला दुवा आहे.